नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या अंतर्गत जे कामगार आहेत, नोंदणीकृत कामगार आहेत, यांच्याकरता ज्या विविध योजना आहेत यांच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सामाजिक सुरक्षा योजना आपण पाहूया. तर या योजनेअंतर्गत कामगारांच्या विवाहाच्या खर्चासाठी तीस हजार रुपयांच्या आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी देखील अर्थसहाय्य योजना आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन योजना, त्याचबरोबर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, त्याचबरोबर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना देखील राबवण्यात येते. त्यानंतर अटल पेन्शन योजनेचा लाभ देखील बांधकाम कामगारांना देण्यात येतो. त्याचबरोबर कामगारांच्या पाल्यांना पाळणाघर सुविधा देखील दिली जाते. कौशल्यवृद्धी योजनेचा लाभ देखील दिला जातो. त्यानंतर बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ मिळतो. त्याचबरोबर नोंदीत बांधकाम कामगारांकरता ट्रान्झिट कॅम्पची सुविधा असते. त्यानंतर प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना देखील त्यांच्यासाठी लाभ राबवली जाते. त्यानंतर घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना देखील आहेत आणि त्यानंतर कामगार व कामगार कुटुंबियांची लांब पल्ल्याची सहल योजना देखील यामध्ये राबवली जाते. तर अशा प्रकारे ज्या विविध योजना आहेत यांच्या संदर्भात माहिती पाहिली आणि यानंतर सदरच्या योजनांसंदर्भात अधिक डिटेल माहिती व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केल्या जातील. त्यामुळे सर्व माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.